सकाळी छान असं तुळशीला पाणी घातलं, पूजा केली, दिवसाची छान सुरुवात झाली आणि तुमच्याही दिवसाची छान सुरुवात हो. आणि हे आहे ना, मी शनिवारचं दाखवत आहे तुम्हाला. शनिवारी असे सर्व कामं केल्यामुळे रविवारी मस्त वेळ मिळते. पेरूवाले मधातच पेरू घ्यायला गेले आणि जाडे झाले ना तर पाली घरात दिसायला लागते, कारण पाली येतातच जाळे झाले की ते जे किडे असतात ना ते खाण्यासाठीच पाली येत असतात, म्हणून जाळे काढून घेते. आणि शेपूची भाजी केली होती मुगाची डाळ टाकून, याच्या पहिले मी दाखवलेली होती. खूप छान होते हे मुगाची डाळ टाकून. आणि सोबत बघा तुम्हाला डाळ भाजी केली होती एक. हे शनिवारचं सर्व माझं रुटीन होतं. रविवारी आरामात जाण्यासाठी काही गोष्टीची तयारी जर आपण केलं ना तर आपल्याला स्वतःसाठी वेळ मिळेल, आराम पण मिळेल छान. या पद्धतीने जर सर्व आपण तयारी केली तर म्हणजे लवकर कामं आवरून नंतर मी आहे ना रात्रीच्या वेळेला खोबरं किसून घेतलं, कारण रविवारी जास्त करून मी मसाल्याची भाजी करते. खोबरं किसण्यामध्ये बराचसा वेळ आपला जातो किंवा लसूण जिरं करणे असे बरेच कामं असते जे आपण शनिवारी केले नाही तर रविवारी आपल्याला निवांत वेळ मिळू शकतो. तेच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तसं आपण प्रत्येक गृहिणी आपल्या वेळेप्रमाणे कामं करतच असतो, पण प्रत्येकाला वाटते थोडा आराम करावा, छान असा आपल्या फॅमिलीसोबत वेळ घालवावा. पहिले आता बघा खोबरं वगैरे सर्व भाजून ठेवलं होतं मी, म्हणजे मला दुसऱ्या दिवशी कांदा भाजला की माझं काम होईल. खोबरं भाजलं आणि त्याच्यासोबत मी थोडासा आधी जो मसाला केला होता सुका ना तो बर बऱ्याच ठिकाणी वापरला गेला, त्याच्यामुळे तो संपला. थोडेसे धने पण भाजून घेतले सोबत. आणि दुसऱ्या दिवशी काही नाही, थोडासा कांदा भाजला आणि नारळ पण सोलून ठेवलं होतं मी पहिल्याच दिवशी, काही लागलं तर चटणी बिटणी आपण नाश्ता करतो ना. बघा असा छान असा मसाला आपला तयार झाला आहे. मग लवकर वेळेत कामं झाले, वेळ मिळाल्यामुळे बघा माझ्या आवडीचं काम मी करू शकते. तुम्ही पण आपल्या आवडीचं काम करू शकता, त्याच्यामध्ये आनंद तर मिळतो आणि दिवसभर खूप छान जाते. आणि बऱ्याच दिवसाचे हे कामं राहिले होते आणि दुपारी पहा निवांत मुलगी मी मस्त टी व्ही पाहत मस्त अंगावर चादर घेऊन थंडीचा आनंद घेत होतो. आज मात्र काहीच विचार केला नाही झाडू मारायचा आहे किंवा चला आता कपडे काढायचे आहे म्हटलं दुपारच्या वेळेला जाऊ दे, आपले सर्व कामं राहील, कपड्यांच्या घड्या वगैरे नंतर होईल, आज निवांत वेळ घालू. आणि व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र तुम्ही मात्र जाऊ.